पंढरपुरामध्ये विठ्ठलाचं टोकन दर्शन नुकतच सुरू झालंय आज टोकन दर्शन सुरू असताना काही भाविकांच्या टोकनवर दुसरेच फोटो लावून मंदिरामध्ये प्रवेश करण्याचा काही जणांकडून प्रयत्न झाला मात्र टोकन दर्शनाच्या ऑनलाईन प्रणालीमुळं बोगस टोकन घेऊन आलेले भाविक सापडलेले आहेत एकच टोकन दर्शन बुकिंग करून त्यावर सात लोकांनी फोटो बदलत बोगस टोकन तयार केल्याचं या ठिकाणी आढळून आलंय दर्शन व्यवस्थेमध्ये गोलमाल करत झटपट दर्शन घेण्याचा प्रयत्न हिंगोली जिल्ह्यातील काही भाविकांनी केलाय मात्र भाविकांचा हा गोलमाल आता आलाय याच भाविकांवर आता कायदेशीर कारवाई करण्याच्या हालचाली मंदिर प्रशासनानं सुरू केल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती मार्फत भाविकांना सुलभ आणि जलद दर्शनासाठी टोकन सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आजपर्यंत आपण पाहतोय की या टोकन सुविधेचा लाभ घेऊन अनेक भाविकांनी दर्शन घेतलं आणि समाधान व्यक्त केलेलं आहे टोकन बुक केल्यानंतर एक तासाच्या आतमध्ये त्या भाविकांना दर्शन मिळालेलं आहे आज रोजी सकाळी जो नऊ वाजताचा स्लॉट होता त्यावेळेस वसमत जिल्हा हिंगोली येथील सात भाविक ते टोकन पास घेऊन आले होते व्हेरिफिकेशन सेंटरला त्याचं व्हेरिफिकेशन केलं असता ते पास बोगस असल्याचं आढळून आलेलं आहे त्यामुळं त्या सातही व्यक्तींचं त्या ठिकाणी स्टेटमेंट घेऊन आता पोलीस स्टेशनला त्याच्यावरती कारवाईसाठी पाठवलेलं आहे सर्व भाविक भक्तांना आवाहन करण्यात येत आहे की मंदिरे समितीच्या अधिकृत वेबसाईटवरतीच याचं बुकिंग करावं जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही त्याचप्रमाणे हे जे टोकन दर्शनाचे जे पास आहेत ते पूर्णपणे निशुल्क आहेत त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची फी देण्याची आवश्यकता नाही त्यामुळं पुन्हा एकदा भाविकांना आवाहन करतोय की भाविकांनी अधिकृत मंदिराच्या वेबसाईटवरतीच याचं बुकिंग करावं जेणेकरून आपली कुठलीही फसवणूक होणार नाही